कालची जी सभा झाली राष्ट्रवादीची, त्याच्यावर राजकारण सोडून अगदी महाभारताची उदाहरणं दिली गेली, कौरव पांडव अशी उदाहरणं दिली गेली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काल खरं तर राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये आढळराव दादा अचानक म्हणजे ते इतके राष्ट्रवादीमय झाले की आम्हाला त्यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर प्रचंड आश्चर्यही वाटलं आणि प्रचंड दुःखही झालं. खरं तर दादा भाषणामध्ये म्हणाले की मी असं ऐकले की आता समोरचे सगळे एकत्र होऊन आपल्या विरोधात लढणार आहेत आणि महाभारतामध्ये जसे पांडव पाचच होते तसे कौरव किती आले तरी विजय पांडवांचाच होणार आहे. मला तर खरं तर प्रश्न हा पडला की अशी कुठल्याही पद्धतीची चर्चा आज तरी आपल्या पातळीला किंवा एकत्र येण्याच्या संदर्भात झालेली नाही. आम्ही आजही त्या ठिकाणी सांगतोय की जो आदेश आमचा पक्ष त्या ठिकाणी देईल, वरिष्ठ आम्हाला देतील, उद्या महायुतीचा आदेश झाला तर आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. परंतु अशी कुठली चर्चा नसताना दादांनी अशा पद्धतीचे संकेत का दिले, मला हा प्रश्न पडला. आणि त्यात जर सगळे एकत्र येणार असू तर मग त्याच्यामध्ये दोन्ही शिवसेना आहेत, त्याच्यामध्ये भाजप आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आहेत. मग हे पाच पांडव आहेत का? हे पाच पक्ष म्हणजे पाच पांडव आहेत का? आणि यांच्याकडे लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, म्हणजे हे कौरव आहेत का? कदाचित त्यांना ते काही उलट बोलायचं होतं का, मला नेमकं कळालं नाही. परंतु ज्या शिवसैनिकांनी मग दोन्ही पक्षाच्या त्यांच्या खासदारकीच्या आतापर्यंतच्या 15-20 वर्षाच्या कार्यकाळामध्ये शिवसेनेच्या विभाजनानंतर सुद्धा दोन्ही शिवसैनिकांनी भारतीय जनता पार्टीनं त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं आणि आज दादा अचानक त्या राष्ट्रवादीत जाऊन आता मला वाटतं वर्ष पण नाही झालं, तर अचानक 20 वर्षाचे ज्यांनी आपले साथीदार ज्यांनी जीवाला जीव दिला, खरं तर ह्याच दादांसाठी गावोगावच्या प्रत्येक शिवसैनिकांनी राष्ट्रवादीला अंगावर घेतलं. अनेक खोट्या केसेस आज शिवसैनिक आमचे त्या ठिकाणी घोडेगावला किंवा पुण्याला त्या ठिकाणी चकरा मारतात. लाखनगावचे आजही कार्यकर्ते आमचे बघा तुम्ही दर महिन्याला खेडच्या कोर्टामध्ये उभे आहेत. त्यांचा काही वैयक्तिक वाद नाही, फक्त पक्षासाठी आढळराव पाटलांसाठी निवडणुकीच्या कालखंडातला तो गुन्हा दाखल झालाय. हजारो केसेस आहेत आणि अनेक शिवसैनिकांना त्या ठिकाणी राष्ट्रवादीने ऑफर दिलेल्या होत्या, अनेकांना पदाच्या ऑफर होत्या, पण स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलायचं काम सर्वसामान्य शिवसैनिकांनी कधीच केलेलं नव्हतं. आणि अशा शिवसैनिकाला आज दादा कौरव म्हणाले हे खरं तर आश्चर्यदायक आहे आणि अतिशय वेदनादायक सुद्धा आहे. काल अनेक कार्यकर्त्यांनी एकमेकांना फोन करून हे केलं की काय दादा आज असे अचानक एवढे झाले की खरं तर त्यांना त्यांचा पराभव करण्यामध्ये राष्ट्रवादीचेच पुढे होते आणि आज ते त्यांच्यात जाऊन आम्हालाच ते म्हणतायत. मला वाटतं त्यांची काहीतरी गल्लत झालेली आहे. मला वाटतं त्यांनी उद्याच्या काळातली निवडणूक कशी असावी याचे संकेत त्या ठिकाणी निश्चितपणाने दिलेले आहेत आणि आता ह्या संकेताचा वापर करून मला वाटतं या पुढच्या काळामधलं समीकरण कदाचित तसं होऊ शकतं असं मला या ठिकाणी वाटतं.
रवींद्र
नाही, आता हा फॉर्म्युला खरं तर आमच्या वरिष्ठ पातळीवर नेते मंडळींमध्ये अशी कुठलीच चर्चा नाहीये, पण दादांचं इंटेलिजन्स काहीतरी वेगळं आहे, त्यांना कुठून काय खबर मिळाली याची आम्हाला तरी अजून तरी काही हे नाहीये. त्यांनी सांगितलं की आम्हाला असं कळाले, मग आता त्यांना कुठून कळालं मला माहिती नाही, कारण शिवसेनेच्या कुठल्याही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी किंवा दुसऱ्या इतर पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी कोणी कोणाशी अजून संपर्क केलेला नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण अजून व्यवस्थित जाहीर झालेली नाहीत. नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये दत्ताभाऊंच्या नेतृत्वामध्ये मंचरची नगरपंचायत आम्ही लढणार आहोत आणि आमच्या सगळ्याच्या सगळ्या 17 नगरसेवक आणि 18वा नगराध्यक्ष यासाठीची संपूर्ण तयारी त्या ठिकाणी झालेली आहे. जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे आमचे पक्षाचे फॉर्म देखील आम्ही त्या ठिकाणी आता उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं जे जे धनुष्यबाणावर लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी ते फॉर्म भरून देऊन आमची निवडणुकीची प्रक्रिया आम्ही त्या दिवाळीपूर्वी आमचे जवळपास उमेदवार देखील त्या ठिकाणी फायनल करणार आहोत. त्यामुळं मला ह्या कुठल्या बाबतीमध्ये कोणाबरोबर जायचंय, युती आघाडी याच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीची चर्चा नाही. आज तरी आम्ही शिवसेना धनुष्यबाण म्हणून या दोन्ही निवडणुका लढण्यासाठी संपूर्णपणे सज्ज आहोत.
तुम्ही रवींद्र करंजखेले यांना पंचायत समिती सदस्य करण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. आता तेच रवींद्र करंजखेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष झाले. आता परत तुम्हाला त्यांच्या विरोधात लढावे लागणार आहे.
एकदम माझ्या मनातला प्रश्न तुम्ही विचारलं. खरं तर पूर्व पट्ट्यातला शिवसेनेचा ढाण्या वाघ अशी म्हणजे त्यांचं विशेषण लावून नंतर मग आम्ही त्यांना रवींद्र करंजखेले म्हणायचं आणि अशा रवींद्र करंजखेलेंना खरं तर पंचायत समितीला त्यांनी राष्ट्रवादीच्या काँग्रेसचा उमेदवार पराभूत करून त्या ठिकाणी त्यांनी शिवसेनेचा भगवा आमच्या पूर्व पट्ट्यातल्या अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये रोवला होता. परंतु खासदार शिवाजी आढळराव पाटलांबरोबर रवींद्र करंजखेले यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि जवळपास वर्ष दीड वर्षानंतर त्यांनी त्यांच्या नेतृत्व गुणाची चुणूक त्या ठिकाणी दाखवून दिली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अतिशय धूर्त आणि मातब्बर मुरब्बी राजकारण्यांचा पक्ष आहे. त्यांना हा धोका कळालेला होता की उद्याच्या काळामध्ये हेच रवींद्र करंजखेले पुन्हा दावेदार होऊ शकतात. त्याच्यामुळं पंचायत समिती जिल्हा परिषदच्या उमेदवारीच्या आधीच कार्याध्यक्ष पदाची बोळवण करून त्या ठिकाणी त्यांचा पत्ता त्या ठिकाणी त्यांनी उद्याच्या पंचायत समिती जिल्हा परिषदमधून कट केलेला आहे. असंच आम्ही या गोष्टीकडे या ठिकाणी पाहतो. त्याच्यामुळे त्यांची आणि आमची लढाई होण्याचा आता विषय संपलेला आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा पार पडलाय आणि तेथे जोरदार भाषणबाजी झालेली आहे. अनेक नेत्यांनी त्याच्यामध्ये भाषण करून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आणण्यासाठीच्या तयाऱ्या सांगितलेल्या आहेत. मात्र त्यामध्ये शिवसेनेचंही कमतरता जाणवली. तर का तुम्ही नव्हते काल मेळाव्याला किंवा तुमची पुढची रणनीती काय आहे?
कालचा जो मेळावा झाला तो हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचा मेळावा होता, त्याच्यामुळे शिवसेनेने त्या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं कुठलंच कारण नाहीये. तो त्यांच्या पक्षाचा वैयक्तिक मेळावा होता.
आता मग तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाणार नाहीत का पुढं?
नाही, महायुती ही विधानसभेपुरती त्या ठिकाणी दिसली, परंतु महायुतीचा निकाल लागला आणि राष्ट्रवादीला नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी मित्रपक्षांचा विसर पडलाय आणि त्याच्यानंतर त्यांनी आज तागायत कधी मित्रपक्षांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं निमंत्रण दिलं नाही किंवा कुठल्याही पद्धतीचं विश्वासात घेतलेलं नाही. ही त्यांची म्हणजे प्रवृत्तीच आहे.
त्या दिवशीच्या शिवसेना मेळाव्यामध्ये तुम्ही असं म्हणाला होता की खासदार आढळराव पाटील आम्हाला सोडून गेले की शिवसैनिक त्यावेळेस पोरकं वाटत होते शिवसैनिकांना. तर आज ते तुमच्याबरोबर घटक पक्षामध्ये आहेत. मग एक वेळ अशी येईल की एका मंचावरती तुम्हाला खुर्चीला खुर्ची लावून बसावं लागेल, त्यावेळेस पण तो पोरकेपणा तुमच्यात राहणार किती जवळीक होणार?
नाही, मी त्या दिवशी जे वक्तव्य केले होतं, खरं तर आढळराव पाटील 2004 साली शिवसेनेमध्ये आले आणि आढळराव पाटलांना खऱ्या अर्थानं शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं त्या ठिकाणी प्रतिष्ठा प्राप्त झाली. ते या लोकसभा मतदारसंघाचे सलग 3 वेळा खासदार म्हणून निवडून आले आणि शिवसैनिकांनी त्यांच्यावर प्रचंड प्रेम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि एक वेगळ्या प्रकारचं वैभव त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघाला प्राप्त झालेलं होतं. त्यामुळं ज्या वेळेला शिवसेनेची विभागणी झाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जो उठाव झाला त्या उठावामध्ये देखील आम्ही आढळराव पाटलांच्या नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून त्या ठिकाणी बाहेर पडलो होतो आणि शिंदे साहेबांचं नेतृत्व मान्य करत आम्ही आढळराव पाटलांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी शिंदे साहेबांना समर्थनही केलं. परंतु हे सगळं झालेलं असताना मोठ्या प्रमाणामध्ये आंबेगाव तालुक्यातले शिवसैनिक दादांबरोबर असताना दादांनी मात्र अचानकपणे शिवसैनिकांना विश्वासात न घेता त्या ठिकाणी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं नाही म्हटलं तरी शिवसैनिकाची थोडी अवस्था पोरकेपणाची झालीच होती आणि तीच भावना मी त्या ठिकाणी व्यक्त केली. आता त्यांनी पक्ष सोडलेलाच आहे, त्याच्यामुळे आता उद्या एका व्यासपीठावर जरी आलो तरी ते आमच्यासाठी आता निश्चितपणानं परके झालेले आहेत. त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे, त्यांची धोरणं वेगळी आहेत, आमची धोरणं वेगळी आहेत.
आढळराव पाटील शिवसेनेतून 2004 साली राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले, शिवसेनेत खासदार झाले, आता परत शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. मग शिवसैनिकांनी आता काय भूमिका घ्यायची?
नाही, आता बघा, शिवसेना ही म्हणजे परीस आहे, ज्याला स्पर्श होईल त्याचं सोनं करते. इथं बाळासाहेबांचे विचार म्हणजे लोकप्रतिनिधी किंवा नेते घडवण्याची ही फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे हरकत नाही. दादा आले, ते त्यांचं सोनं करून गेले. पुढच्या काळामध्ये कोणीतरी अजून त्या ठिकाणी आमच्यातला तयार होईल, परंतु कुठेतरी आता शिवसैनिकांना विचार करावा लागेल की ज्यांना मोठं करतोय ते आपल्यामध्ये थांबतील का, किंवा ते आपला वापर करून त्या ठिकाणी स्वतःच साधून त्या ठिकाणी परत जातील का? मग नेमकं कोणाच्या मागे उभं राहिलं पाहिजे याचा विचार आता भविष्यात निश्चितपणाने शिवसैनिकांना करावा लागेल.
त्या दिवशी जो शिवसेनेचा मेळावा झाला त्याच्यामध्ये बोलणारे जे काही शिवसेनेचे जे काही पदाधिकारी होते, तर बऱ्याच जणांच्या तोंडून केवळ राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलची नाराजी आहे, भारतीय जनता पार्टीबद्दल तसं कोणी काही बोललं नाही का असं. पण आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला युती करण्याची परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस कुठंतरी ही मनातली खतखत तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगणार आहात किंवा कसं?
निश्चितपणे हे बघा, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, हे आमची नॅचरल मैत्री, कारण आमचे विचार हिंदुत्वाचे आहेत, आमचा अजेंडा हिंदुत्वाचा आहे. नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी सातत्याने हिंदुत्व आणि हिंदूंच्या हक्कासाठी त्या ठिकाणी आपापले पक्ष त्या ठिकाणी पुढे नेलेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही सातत्याने आमच्या एक विचाराची स्वतंत्र बैठक आमची दोन्ही पक्षांची त्या ठिकाणी आहे. त्यामुळे उद्याच्या काळात जरी काही निर्णय घ्यायची वेळ आली तर निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी आमच्या बरोबर त्या ठिकाणी असेल अशी अपेक्षा आम्हाला आज तरी निश्चितपणाने आहे.
आता तालुक्यात परिस्थिती पाहिली तर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं बऱ्यापैकी मनोमिलन दिसतं, तसं तुमचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नाही.
नाही, बघा, भारतीय जनता पार्टीच्या एक दोन नेते जर सोडले तर भारतीय जनता पार्टीचा जो हार्डकोर कार्यकर्ता आहे त्याला राष्ट्रवादीचं कधीही मत किंवा त्यांची मुळात ते स्वतःला धर्मनिरपेक्ष किंवा काहीतरी एक त्यांचं एक हे की तसं नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. त्यांचे एक दोन कार्यकर्ते त्यांच्या वैयक्तिक लाभासाठी आता सध्या त्यांना चिटकून आहे, त्यांना आशा आहे की आम्हाला पंचायत समितीला एखादी जागा मिळेल आणि आपलं काम चालू होऊन जाईल, ह्या आशेने एक दोन कार्यकर्ते चिटकून आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा कधीही राष्ट्रवादीच्या विचारांशी जुळवून घेऊ शकत नाही, कारण त्यांना स्वतःचं त्यांचं एक मत आहे.
त्या दिवशी विकास रेपाळ यांनी भर कार्यक्रमामध्ये सांगितलं की सध्याच्या घडीला तालुका शिवसेनेमध्ये समन्वयाची कमतरता दिसते, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, अशा कुठल्याही पद्धतीचा समन्वयाचा अभाव आमच्यामध्ये निश्चितपणाने नाही. खरं तर शिवसेना आता सध्या जरा कठीण परिस्थितीतून त्या ठिकाणी गेली. आढळराव पाटील त्या ठिकाणी निघून गेल्याच्या नंतर शिवसेनेला नाही म्हटलं तरी बघा, राजकारणामध्ये सर्व कार्यकर्त्यांची एक भावना असते की आपल्याला राजकारण करायचं असेल, ते जर टिकवायचं असेल, वाढवायचं असेल तर राजकारणामध्ये कोणीतरी एका मोठ्या नेत्याचा हात आपल्या पाठीशी असला पाहिजे, आपल्या पाठीमागे कोणीतरी गॉडफादर असला पाहिजे आणि तो गॉडफादर नसेल तर आपण राजकारणात टिकणार नाही, ही एक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी होती. परंतु जसजसं लोकांना सुरुवातीला आढळराव पाटलांनी काय केलं की जेव्हा ते राष्ट्रवादीत गेले तेव्हा त्यांनी काही दिवस असा सूर ठेवला की मी थोड्याच दिवसात त्या ठिकाणी शिंदे साहेबांना भेटून प्रवेश करणार आहे, मी थोड्याच दिवसासाठी राष्ट्रवादीत गेलेलो आहे, माझं इथं काही जास्त दिवस जुळणार नाही, मी परत येणार आहे, मी विधानसभा झाली की येणार आहे. त्याच्यामुळे झालं काय की अनेक कार्यकर्ते मग मंचर सारख्या शहरातले अनेक शिवसैनिक त्या ठिकाणी ह्या आशेवर त्या ठिकाणी राहिले की आता दादा पुन्हा शिवसेनेत येणार आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं दादांच्या आदेशानुसार विधानसभेला त्या ठिकाणी काम केलं. दादांच्या आदेशाने संपूर्ण तालुक्यातील शिवसेनेने सुद्धा म्हणजे प्रत्येक शिवसैनिकांनी विधानसभेला शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ती विधानसभेची निवडणूक होती, त्याच्यामुळे तालुक्यातल्या प्रत्येक शिवसैनिकांना दादा हे जरी राष्ट्रवादीत गेले तरी ते आपलेच नेते आहेत हे मानून त्या ठिकाणी विधानसभेला महायुतीचं काम केलं आणि ह्या महायुतीच्या काम केल्यामुळेच वळसे पाटील साहेब महायुतीचे उमेदवार असलेले 1500 मतांनी का होईना पण ते आमच्या मताच्या जोरावर त्या ठिकाणी निश्चितपणानं निवडून आलेले आहेत.
कालची जी सभा झाली राष्ट्रवादीची, त्याच्यावर राजकारण सोडून अगदी महाभारताची उदाहरणं दिली गेली, कौरव पांडव अशी उदाहरणं दिली गेली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काल खर तर राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये आढळराव दादा अचानक म्हणजे ते इतके राष्ट्रवादीमय झाले की आम्हाला त्यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर प्रचंड आश्चर्यही वाटलं आणि प्रचंड दुःखही झालं. खरं तर दादा भाषणामध्ये म्हणाले की मी असं ऐकले की आता समोरचे सगळे एकत्र होऊन आपल्या विरोधात लढणार आहेत आणि महाभारतामध्ये जसे पांडव पाचच होते तसे कौरव किती आले तरी विजय पांडवांचाच होणार आहे. मला तर खरं तर प्रश्न हा पडला की अशी कुठल्याही पद्धतीची चर्चा आज तरी आपल्या पातळीला किंवा एकत्र येण्याच्या संदर्भात झालेली नाही. आम्ही आजही त्या ठिकाणी सांगतोय की जो आदेश आमचा पक्ष त्या ठिकाणी देईल, वरिष्ठ आम्हाला देतील, उद्या महायुतीचा आदेश झाला तर आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. परंतु अशी कुठली चर्चा नसताना दादांनी अशा पद्धतीचे संकेत का दिले मला हा प्रश्न पडला. आणि त्यात जर सगळे एकत्र येणार असू तर मग त्याच्यामध्ये दोन्ही शिवसेना आहेत, त्याच्यामध्ये भाजप आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आहेत. मग हे पाच पांडव आहेत का? हे पाच पक्ष म्हणजे पाच पांडव आहेत का? आणि यांच्याकडे लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे म्हणजे हे कौरव आहेत का? कदाचित त्यांना ते काही उलट बोलायचं होतं का मला नेमकं कळालं नाही. परंतु ज्या शिवसैनिकांनी मग दोन्ही पक्षाच्या त्यांच्या खासदारकीच्या आतापर्यंतच्या 15-20 वर्षाच्या कार्यकाळामध्ये शिवसेनेच्या विभाजनानंतर सुद्धा दोन्ही शिवसैनिकांनी भारतीय जनता पार्टीनं त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं आणि आज दादा अचानक त्या राष्ट्रवादीत जाऊन आता मला वाटतं वर्ष पण नाही झालं तर अचानक 20 वर्षाचे ज्यांनी आपले साथीदार ज्यांनी जीवाला जीव दिला, खरं तर ह्याच दादांसाठी गावोगावच्या प्रत्येक शिवसैनिकांनी राष्ट्रवादीला अंगावर घेतलं. अनेक खोट्या केसेस आज शिवसैनिक आमचे त्या ठिकाणी घोडेगावला किंवा पुण्याला त्या ठिकाणी चकरा मारतात. लाखनगावचे आजही कार्यकर्ते आमचे बघा तुम्ही दर महिन्याला खेडच्या कोर्टामध्ये उभे आहेत. त्यांचा काही वैयक्तिक वाद नाही, फक्त पक्षासाठी आढळराव पाटलांसाठी निवडणुकीच्या कालखंडातला तो गुन्हा दाखल झालाय. हजारो केसेस आहेत आणि अनेक शिवसैनिकांना त्या ठिकाणी राष्ट्रवादीने ऑफर दिलेल्या होत्या, अनेकांना पदाच्या ऑफर होत्या, पण स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलायचं काम सर्वसामान्य शिवसैनिकांनी कधीच केलेलं नव्हतं. आणि अशा शिवसैनिकाला आज दादा कौरव म्हणाले हे खरं तर आश्चर्यदायक आहे आणि अतिशय वेदनादायक सुद्धा आहे. काल अनेक कार्यकर्त्यांनी एकमेकांना फोन करून हे केलं की काय दादा आज असे अचानक एवढे झाले की खरं तर त्यांना त्यांचा पराभव करण्यामध्ये राष्ट्रवादीचेच पुढे होते.
आणि आज ते त्यांच्यात जाऊन आम्हालाच ते म्हणतायत, मला वाटतं त्यांची काहीतरी गल्लत झालेली आहे. मला वाटतं त्यांनी उद्याच्या काळातली निवडणूक कशी असावी याचे संकेत त्या ठिकाणी निश्चितपणाने दिलेले आहेत. आणि आता ह्या संकेताचा वापर करून मला वाटतं या पुढच्या काळामधलं समीकरण कदाचित तसं होऊ शकतं असं मला या ठिकाणी वाटतं.
याची फॉर्म्युल्याची सुरुवात मंचर नगरपंचायतमधूनच होईल.
नाही, आता हा फॉर्म्युला खरं तर आमच्या वरिष्ठ पातळीवर नेते मंडळींमध्ये अशी कुठलीच चर्चा नाहीये, पण दादांचं इंटेलिजन्स काहीतरी वेगळं आहे, त्यांना कुठून काय खबर मिळाली याची आम्हाला तरी अजून तरी काही हे नाहीये. त्यांनी सांगितलं की मला असं कळाले, मग आता त्यांना कुठून कळालं मला माहिती नाही, कारण शिवसेनेच्या कुठल्याही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी किंवा दुसऱ्या इतर पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी कोणी कोणाशी अजून संपर्क केलेला नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण अजून व्यवस्थित जाहीर झालेली नाहीत. नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये दत्ताभाऊंच्या नेतृत्वामध्ये मंचरची नगरपंचायत आम्ही लढणार आहोत आणि आमच्या सगळ्याच्या सगळ्या 17 नगरसेवक आणि 18वा नगराध्यक्ष यासाठीची संपूर्ण तयारी त्या ठिकाणी झालेली आहे. जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे आमचे पक्षाचे फॉर्म देखील आम्ही त्या ठिकाणी आता उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं जे जे धनुष्यबाणावर लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी ते फॉर्म भरून देऊन आमची निवडणुकीची प्रक्रिया आम्ही त्या दिवाळीपूर्वी आमचे जवळपास उमेदवार देखील त्या ठिकाणी फायनल करणार आहोत. त्यामुळं मला ह्या कुठल्या बाबतीमध्ये कोणाबरोबर जायचंय, युती आघाडी याच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीची चर्चा नाही. आज तरी आम्ही शिवसेना धनुष्यबाण म्हणून या दोन्ही निवडणुका लढण्यासाठी संपूर्णपणे सज्ज आहोत.
तुम्ही रवींद्र करंजखेले यांना पंचायत समिती सदस्य करण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. आता तेच रवींद्र करंजखेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष झाले. आता परत तुम्हाला त्यांच्या विरोधात लढावे लागणार आहे.
एकदम माझ्या मनातला प्रश्न तुम्ही विचारलं. खरं तर पूर्व पट्ट्यातला शिवसेनेचा ढाण्या वाघ अशी म्हणजे त्यांचं विशेषण लावून नंतर मग आम्ही त्यांना रवींद्र करंजखेले म्हणायचं. आणि अशा रवींद्र करंजखेलेंना खरं तर पंचायत समितीला त्यांनी राष्ट्रवादीच्या काँग्रेसचा उमेदवार पराभूत करून त्या ठिकाणी त्यांनी शिवसेनेचा भगवा आमच्या पूर्व पट्ट्यातल्या अवसरी बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये रोवला होता. परंतु खासदार शिवाजी आढळराव पाटलांबरोबर रवींद्र करंजखेले यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि जवळपास वर्ष दीड वर्षानंतर त्यांनी त्यांच्या नेतृत्व गुणाची चुणूक त्या ठिकाणी दाखवून दिली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अतिशय धूर्त आणि मातब्बर मुरब्बी राजकारण्यांचा पक्ष आहे. त्यांना हा धोका कळालेला होता की उद्याच्या काळामध्ये हेच रवींद्र करंजखेले पुन्हा दावेदार होऊ शकतात. त्याच्यामुळं पंचायत समिती जिल्हा परिषदच्या उमेदवारीच्या आधीच कार्याध्यक्ष पदाची बोळवण करून त्या ठिकाणी त्यांचा पत्ता त्या ठिकाणी त्यांनी उद्याच्या पंचायत समिती जिल्हा परिषदमधून कट केलेला आहे. असंच आम्ही या गोष्टीकडे या ठिकाणी पाहतो. त्याच्यामुळे त्यांची आणि आमची लढाई होण्याचा आता विषय संपलेला आहे.
शान रे भाऊ.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.